दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका।
छत्रपती संभाजी महाराज की। है नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान। एक आंख में पानी और एक में हनुमान।
की सल्तनत को जला के राख कर देंगे।
आया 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 है तूफान।
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
नरसिंह रग रग में रग रग में रग रग में ले तूफान।
वाशी प्रभाग क्रमांक बासष्टच्या माजी नगरसेविका अंजली वाळुंज यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक विजय वाळुंज यांच्या वतीने विभागातील नागरिकांसाठी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचा मोफत प्रक्षेपण शोचं आयोजन वाशी येथील पाम बीच गॅलरी इथं करण्यात आलं होतं. यावेळी स्वतः अंजली वाळुंज, समाजसेवक विजय वाळुंज, अजय वाळुंज आणि अर्चना वाळुंज यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्वांनी छावा चित्रपट पाहिलाय. यावेळी समाजसेवक विजय वाळुंज यांनी या छावा या ऐतिहासिक चित्रपटाच्या मोफत प्रक्षेपण शो या उपक्रमाविषयी माहिती सुद्धा दिली आहे. यावेळी वाळुंज लोकप्रतिनिधी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
तेवीस फेब्रुवारी आमच्या घरातील कुटुंबातील व्यक्ती न- माजी नगरसेविका सौ अंजली अजय वाळुंज यांच्या वाढदिवसानिमित्त एक काहीतरी सकारात्मक अ, एक कार्यक्रम ठेवावा आणि ज्यामुळे आपल्या भावी पिढीला इतिहासाबद्दल माहिती होईल, छत्रपती शिवाजी राजे यांच्याबद्दल माहिती होईल, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी राजांचा इतिहास माहिती होईल, या अ, पवित्र हेतूने आम्ही या ठिकाणी इतरत्र खर्च न करता वाढदिवसानिमित्त आपण इतर अनेक अ, मनोरंजनाचे कार्यक्रम करतो, पण मनोरंजन तर आहेच, परंतु या ठिकाणी आपला इतिहास या ठिकाणी जनतेला माहिती पडावा, आपल्या मुलांना आपल्या इतिहासाबद्दल माहिती पडावं. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी राजांची प्रतिमा काही ठिकाणी मलिन करण्यात आली होती, ही प्रतिमा कशी अ, सत्य ही सत्य प्रतिमा ही जनतेसमोर येईल यासाठी आम्ही हा मोफत जो चित्रपटाचा छावा या चित्रपटाचा जो शो आहे हा आम्ही आमच्या वाळुंज कुटुंबियांतर्फे अ, या ठिकाणी आम्ही जनतेसाठी अ, दाखवण्याचं आज निश्चित केले. तरी या निमित्ताने जे सर्व प्रेक्षक आलेले आहेत, जी जनता आलेली आहे, या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
तर प्रभागातील नागरिकांनी माजी नगरसेविका अंजली वाळुंज यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याविषयी समाधान व्यक्त करत वाळुंज लोकप्रतिनिधी एक सक्षम लोकप्रतिनिधी असल्याचं मत व्यक्त केलंय.
खूप छान काम केलेलं आहे त्यांनी शो मराठी आपला इतिहासातला एक भाग ठेवला असल्यामुळे आपल्याला तर समजतं, लहान मुलांना कळतंय. आम्हाला तर माहिती आहे, पण लहान मुलांना कळायला पाहिजे, ते कळतंय, ते चांगलं वाटतंय. आणि त्यांचा शो खूपच छान ठेवलेला त्यांनी. हा छावा म्हणजे चांगला आहे शो. त्यांनी यापुढे असंच पुढे जगावं आणि निवडून यावं, सगळं करावं. त्यांचे आम्ही आभार पण मानतोय की त्यांनी हा छावा दाखवल्याबद्दल.
अजय दादा, विजय दादा, अंजली ताई त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि ती आमच्यासाठी करतात, त्यांच्यासाठी आम्ही खूप त्यांचे आभार मानतो. अंजली ताईंनी आम्हाला पिक्चर दाखवला, त्याच्याबद्दल आम्ही आभार मानतो. वाढदिवसाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा देतो.
अंजलीताईंचं, दादांचं खूप खूप आभार की त्यांच्यामुळे आम्हाला हा पिक्चर बघायला भेटला. आमच्या मुलांना वगैरे आम्ही घेऊन आलो, त्यांना पण आपल्या मुलांना इतिहास दाखवला पाहिजे, त्यांना गड किल्ले घेऊन फिरवायला नेले पाहिजेत. आणि ताईंच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मुलांना हा चित्रपट दाखवायला मिळाला की मुलांना आपण सांगू शकतो आपला इतिहास कसा होता काय वगैरे, त्यांना पण थोडेफार समजेल. ताईंचं दादांचे खूप आभार की त्यांच्यामुळे आम्हाला आज हा चित्रपट बघायला भेटला.
ताईंनी एक छान अरेंजमेंट करून हा आम्हाला सगळ्यांना दाखवल्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
छान वाटलं. ऐतिहासिक असे पिक्चर ते दाखवलं आणि त्याच्यामधून अ, संभाजी महाराजांचं सर्व दाखवण्यात आलं. खूप बरं वाटलं.
सर्वप्रथम अंजली मॅडमना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अं, खरंच एवढा पिक्चर छान होता की म्हणजे इतिहास पूर्ण आठवला आणि असे काही शब्द नाही आहेत आता बोलायला. आणि वाळुंज परिवाराचे मनापासून धन्यवाद, त्यांनी एवढा छान पिक्चर आम्हाला दाखवला.
पूर्ण इतिहास दाखवला. म्हणजे वाळुंज परिवाराकडनं आम्हाला खूप खूप म्हणजे त्यांना खूप खूप धन्यवाद.
चांगलं वाटतं त्यांनी पिक्चर दाखवल्याबद्दल, एकदम भारी वाटतं.
विजय और अजय वाळुंज ये हमारी Navi Mumbai की शान है और उन्होंने हमारे सारे लोगों को जो छावा दिखाया और छावा देख के तो बिल्कुल हम विजय और वाळुंज के और भक्त बन गए हैं और वो हमारे लीडर है.
अशा या संभाजीचा अभिमान वाटतो आम्हाला. आणि असा संभाजी प्रत्येकाच्या घरी जन्मास यावा असं वाटतंय. वाळुंज सरांनी, वाळुंज मॅडम आम्हाला हे अ, ही फिल्म बघण्यासाठी बोलावलं, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि त्यांच्यामुळेच आम्हाला ही संधी मिळाली आज. त्यांचे आणि त्यांचं काम सुद्धा खूप छान आहे, व्यवस्थित आहे आणि त्यांनी आम्हाला हे जे आज क्षण मिळाला, बघायला मिळाला आम्हाला त्यांच्यामुळेच.
Bureau report, Navi Mumbai network.